नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गाड्यावरील पाणीपुरी घरच्या घरी चमचमीत आणि झणझणीत अशी घरच्या घरीच बनवणार आहे. गाड्यावर ही प्लेट 25 रुपये या भावाने मिळते. गाड्यावरील 4 प्लेटच्या भावामध्ये मी मार्केटमधून हे पॅकेट 100 रुपये या भावाने आणलं आहे. तर ह्या पॅकेटमध्ये कुटुंबातील 5 ते 6 लोक घरच्या घरी पाणीपुरी बनवून खाऊ शकतात. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर आता सर्वात पहिला आपण पाणीपुरीसाठी लागणारा रगडा बनवून घेणार आहे. तर तो रगडा बनवण्यासाठी मी इथं काबुली चणे अर्धे घेतलेले आहेत आणि हा पिवळा पाणीपुरीचा वाटाणा घेतलेला आहे अर्धा. तर हा वाटाणा आणि छोले मी 7 ते 8 तासासाठी व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. आणि नंतर ह्या कुकरमध्ये टाकून थोडीशी हळद आणि मीठ टाकून 6 ते 7 शिट्ट्या याच्या काढून घेतलेल्या आहेत. आणि तसंच त्याच प्रकारे हा बटाटासुद्धा 3 शिट्ट्यामध्ये मी उकडून घेतलेला आहे आणि त्याची सालं व्यवस्थित काढून असा मॅश करून घेतलेला आहे. तर हे पहा, हा आपला वाटाणासुद्धा 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि हा छोलेचा चणासुद्धा. तर आता यामध्ये आपल्याला हा बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून यांना एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं ह्या रगड्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण गोड पाणी बनवायला घेऊया. तर हे पहा, हा गूळ मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवला होता आणि त्याचा मी कोळ काढून घेतलेला आहे. आणि तशाच प्रकारे ही चिंचसुद्धा मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली होती आणि त्याचासुद्धा आपल्याला असा हाताने मॅश करून कोळ काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का वेळ नसेल तर ह्या चिंचेला आणि गुळाला पाणी टाकून एक उकळीसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. तर हे पहा, व्यवस्थित असं मी हे हाताने मॅश करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घेतलेलं चिंचेचं हे मिश्रण अशी एक चाळण घ्यायची आहे आणि एक खोलगट पातेलं घ्यायचं आहे. तर त्या पातेल्यावरती अशी चाळून ठेवून हे आपल्याला याने व्यवस्थित असं गाळून आणि हाताने असं थोडं थोडं पुढं सरकवायचं आहे. तर हे पहा, ह्या चाळणीच्या साह्याने मी या चिंचेचा पल्प पूर्ण काढून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर आता ह्या चाळणीनेच मी हा गुळाचा सुद्धा हा कोळ चाळणीने ह्या गाळून घेत आहे. तर हे पहा, गुळ आणि चिंचेचा कोळ मी आता मिक्स केलेला आहे. त्यामध्ये आता थोडे मसाले टाकूया. मी इथं थोडासा पाणीपुरी मसाला टाकत आहे आणि थोडा चाट मसालासुद्धा टाकायचा आहे.
आणि हे थोडंसं मी काला नमक मीठ म्हणजे सैद मीठ टाकत आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल. तर आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे 1 चमचा जिरेपूडसुद्धा टाकत आहे. हे जिरेपूड मी भाजून व्यवस्थित मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहे. आणि याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी या जास्त करू शकता. तर इथं मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. हे पहा, आपलं गोड पाणी बनवून तयार आहे. तर चला तर आता मग आपण तिखट पाणी बनवायला सुरुवात करू. तर मी इथं तिखट पाणी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1 वाटी पुदिन्याची पाने घेतलेली आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने मी स्वच्छ पाण्याने छानसं धुवून घेतलेलं आहे. आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं आणि ह्या अर्धा लिंबूचा रस तर हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. तर सॉरी, मी इथं तुम्हाला ही टिप्स सांगायला विसरले. कधी पण आपण ही पुदिन्याची चटणी हिरवी बनवत असेल ना मिक्सरमध्ये, तर हे बर्फाचे 4 ते 5 खडे टाकायला कधीही विसरू नका, कारण ह्या बर्फाचे खडे टाकण्यामुळे ह्या चटणीला लास्टपर्यंत हिरवा कलर असा टिकून राहतो. जर का तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट असं फिरवलं का ते गरम होऊन आपली चटणी काळी पडू शकते, म्हणून हे 4 ते 5 खडे बर्फाचे टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी फिरवून घेतलेली आहे. तर बर्फाचे खडे वापरल्यामुळे हे पहा एकदम हिरवा गार असा या चटणीला आपल्या कलर राहिलेला आहे. अगर आपण बर्फ वापरला नसता तर काळी पडली असती. तर चला या बाउलमध्ये मी आता काढून घेत आहे. तर आता मी याच्यामध्ये मसाले ॲड करते. थोडासा याच्यामध्ये सुद्धा मी चाट मसाला टाकत आहे, थोडासा पाणीपुरी मसाला आणि 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पूड आणि हे सैद मीठ आणि 1 ग्लास थंड पाणी. तर हे पहा, आपलं तिखट पाणीसुद्धा बनवून तयार आहे. आणि याच्यामध्ये मी थोडी ही खारी बुंदी ॲड करत आहे. हे पहा, मस्त असं आपलं हे पाणी बनवून तयार आहे आणि हे गोड पाणीसुद्धा आपलं बनवून तयार आहे.
तर हे पहा, आपला रगडासुद्धा एकदम गाड्यावरही बनतो तसा बनून तयार आहे. तर याच्यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर ॲड करत आहे. थोडं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, एकदम सुंदर दिसत आहे. तर आपण बाहेर गाड्यावरती पाणीपुरी खायला गेल्यानंतर जो लास्ट पुरी आपल्याला देतात ना, तो मसाला आपण तयार करूया. इथं थोडी जिरा पावडर घ्यायची, थोडासा चाट मसाला, थोडासा पाणीपुरी मसाला आणि थोडं चवीपुरतं मीठ, लाल मिरची पावडर आणि थोडासा हा गोडा मसाला. आणि हे आता आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तोही मसाला आपला अगदी घरच्या घरी बनून तयार झाला आहे. तर आता आपण प्लेट सर्व करूया. तर आता आपण पाणीपुरीचे सर्व पदार्थ बनवून तयार केले आहेत. तर आता आपण खाण्यासाठी प्लेट तयार करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला याच्यावरती हा रगडा टाकून घ्यायचा आहे. हा रगडा टाकून झाला की लगेचच आपल्याला याच्यामध्ये असं थोडं थोडं करून हे गोड पाणी टाकून घ्यायचं आहे सर्व पुऱ्यांवरती. तर हे गोड पाणीसुद्धा आपलं टाकून झालेलं आहे. तर आता आपण हे तिखट पाणी थोडं थोडं या सगळ्या पुऱ्यांवरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे पहा, तर हिरवं पाणीसुद्धा टाकून झालेलं आहे. तर आता याच्यावरती आपल्याला असा कांदा आणि कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची आहे. कांदा टाकून झाला की आपल्याला ही अशी शेव थोडी थोडी करून याच्यावरती टाकून घ्यायची आहे. तर ही शेवसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. तर ती पाहण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर ही शेव टाकल्यानंतर हा मसालासुद्धा आपल्याला याच्यावरती असा थोडा थोडा चिमटीने टाकून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामुळे टेस्ट अगदी एकदम छान येते. तर हे पहा, आपली पाणीपुरीची प्लेट बनवून अगदी तयार आहे. तर पाणीपुरी बनवणं घरच्या घरी एवढं सोपं झालं आहे. तर गाड्यावरच्या पाणीपुरीचा स्वाद तुम्ही घरच्या घरीच घ्या. तर या पद्धतीने पाणीपुरी बनवायला तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर चला तर मग नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.